त्वचा सुंदर दिसावी यासाठी सगळ्याच जणी आपल्या त्वचेची भरपूर काळजी घेतात. त्वचेची काळजी घेण्यासाठी आपण अनेक उपाय करून पाहतो. कोणी घरगुती उपाय करतात तर कोणी थेट दर महिन्याला पार्लर गाठतात. पार्लरमध्ये जाऊन आपण त्वचेसाठी क्लीनअप, फेशियल, स्क्रबिंग, ब्लिचिंग अशा अनेक स्किन ट्रीटमेंट करून घेतो. परंतु या स्किन ट्रीटमेंट्स काही वेळा खूप महागड्या असतात. एवढंच नव्हे तर काही वेळा पार्लरमध्ये या स्किन ट्रीटमेंट्स करण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल्स प्रॉडक्ट्स वापरले जातात. यामुळे स्किनचे नुकसान होऊ शकते. पार्लरमध्ये जाऊन आपण दर महिन्याला किमान क्लीनअप तरी करूनच घेतो, परंतु हेच क्लीनअप आपण घरच्या घरी देखील करू शकतो. पार्लरमध्ये जाऊन केमिकल्सयुक्त प्रॉडक्ट्स वापरून क्लीनअप करण्यापेक्षा घरगुती पदार्थाचा वापर करून नैसर्गिकरित्या घरच्या घरीच क्लीनअप करू शकतो. सोप्या 4 स्टेप्समध्ये पार्लरसारखे नैसर्गिक क्लीनअप घरच्या घरी कसे करायचे ते पाहूयात. घरच्या घरीच सोप्या 4 स्टेप्समध्ये पार्लरसारखे क्लीनअप कसे करावे याबद्दलचा हा एक व्हिडिओ आहे. चला तर मग जाणून घेऊया. घरच्या घरी क्लीनअप करण्यासाठी नेमकं काय करावं? Step 1, face wash. Cleanup करण्याची सगळ्यात पहिली स्टेप म्हणजे फेस वॉश करणे. आपण नेहमी ज्याप्रमाणे फेस वॉश करतो त्याचप्रमाणे फेस वॉश करून घ्यावा. नेहमीचा साबण किंवा फेस वॉश वापरून चेहरा स्वच्छ धुवून घ्यावा. स्टेप 2, वाफ घेणे. क्लीनअप करण्याच्या दुसऱ्या स्टेपमध्ये त्वचेला स्टीमिंग करायचे आहे. त्वचेला सोसवेल इतक्या गरम पाण्याची वाफ त्वचेला द्यावी. 3 ते 5 मिनिटे त्वचेला वाफ द्यावी. स्टेप 3, मसाज करावा. तिसऱ्या स्टेपमध्ये त्वचेला मसाज करून घ्यावा. त्वचेला मसाज करण्यासाठी सर्वात आधी कच्चा बटाटा किसणीवर किसून त्याचा रस काढून घ्यावा. या कच्च्या बटाट्याच्या रसात 1 टेबलस्पून मध आणि लिंबाच्या रसाचे काही थेंब घालावे. आता हे सगळे मिश्रण चमच्याने हलवून एकजीव करून घ्यावे. हे मिश्रण त्वचेला अलगद लावून हलकेच हाताने चोळून त्वचेला 2 ते 3 मिनिटे मसाज करून घ्यावा. त्यानंतर पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून घ्यावा.
स्टेप 4, फेस पॅक. घरच्या घरीच क्लीनअप करण्याची सर्वात शेवटची स्टेप म्हणजे त्वचेला फेस पॅक लावणे. त्वचेला फेस पॅक लावण्यासाठी आधी घरगुती पदार्थाचा वापर करून फेस पॅक तयार करून घ्यावा. फेस पॅक तयार करण्यासाठी सगळ्यात आधी एका बाउलमध्ये 1 टेबलस्पून बेसन, अर्धा टेबलस्पून हळद आणि कच्च्या बटाट्याचा रस घालावा. आता चमच्याने सगळे जिन्नस हलवून एकजीव करून फेस पॅक तयार करून घ्यावा. हा तयार फेस पॅक त्वचेला 15 मिनिटे किंवा संपूर्णपणे सुकेपर्यंत तसाच लावून ठेवावा. 15 मिनिटांनंतर चेहरा पाण्याने स्वच्छ धुवून घ्या. दर 15 दिवसांनी हे क्लीनअप करावे, त्यामुळे आपली त्वचा अधिकच सुंदर दिसू लागेल. तसेच त्वचेच्या अनेक समस्या देखील कमी होतील. अशा प्रकारे आपण घरच्या घरीच 4 स्टेप्समध्ये पार्लरसारखे महागडे क्लीनअप अगदी स्वस्तात करू शकतो.